मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आदर्श आता रूममध्ये असतो. तो म्हणतो, सार्थक कधी येणार आहे काय माहीत, कुणी यायच्या आत तो यायलाच हवा. तस तेथे आता वृंदा, रेश्मा आणि सुधा या तिघीही येतात आणि समोर पाहतात तर तो अगदी ब्लँकेट घेऊन तेथे झोपलेला असतो. वृंदा म्हणते, बापरे, लहान मुलासारखा हा असं ब्लँकेट घेऊन का झोपला असेल? त्यावेळी सुधा म्हणते, काही नाही ग, याला दिवसभर मी आतमध्ये ठेवलं होतं ना, त्यामुळे हा चिडला असेल. त्यावेळी रेश्मा म्हणते, सार्थक तुला काही होतंय का? पण आता तो कुणाबरोबर काहीच बोलत नाही. ते पाहून सुधा म्हणते, सार्थक पटकन यावर आणि खाली ये, असं म्हणून त्या तिघीही आता तेथून जातात. तर आदर्शच्या जीवात जीव येतो. त्या गेल्यानंतर आदर्श पुन्हा आता आपल्या अंगावरचं पांघरून काढतो आणि आतूनच दार लॉक करून घेतो. तर इकडे आनंदी आणि सार्थक दोघेही बाबांचा आशीर्वाद घेतात. तेव्हा सौभाग्यवती भव, दोघेही असेच कायम आनंदात आणि सुखात राहा असं बाबा आता आशीर्वाद देतात आणि अन्नदान करा असं म्हणून ते आता तेथून जातात. त्यावेळी आनंदी म्हणते, अहो हे काय होतं? सार्थक म्हणतो, ही तर गंमत होती. सार्थक म्हणतो, तुम्ही बोलत बसू नका, माझ्याबरोबर अगोदर घरी चला, कारण कार्यक्रम आहे. ती विचारत असते कोणता कार्यक्रम, पण तो काहीच सांगायला तयार नसतो. तेवढ्यातच तिला रेश्माचा कॉल येतो. तेव्हा सार्थक म्हणतो, कॉल रिसीव्ह करा तो. तेव्हा रेश्मा आता आनंदीला म्हणते की अगं आनंदी, तू कुठे आहेस? ती म्हणते की मी घरी आहे. त्यावेळी ती म्हणते, तू पटकन सार्थकच्या घरी ये, कारण एक कार्यक्रम आहे. आनंदी विचारते, कसला कार्यक्रम? ती म्हणते, इथे आल्यावर तुला समजेल, तू पटकन ये, पण येताना एका शॉपमधून माझं पार्सल देखील घेऊन ये. सार्थकला आता रेश्मावरच हसू येत असतं. ती म्हणते ठीक आहे असं म्हणून ती फोन ठेवते. आता रेश्माने जो कॉल केलेला असतो तो वृंदाने पाहिलेला असतो आणि ऐकलेला देखील. त्यामुळे ती आता रेश्माला म्हणते, काय गं, अगं आनंदीलाच तू ते ज्वेलरी शॉपमध्ये जायला सांगितलं आणि तिलाच एंगेजमेंटच्या रिंग आणायला सांगितल्या, चांगलाच काट्याने काटा काढलास. त्यावेळी रेश्मा म्हणते, हो आता ती ती तिच्या डोळ्यांनी पाहिल सार्थकची आणि माझी एंगेजमेंट कशी होतीये ती. बाहेर आनंदी आणि सार्थक आता घरी आलेले असतात. तेव्हा आनंदी गाडीतून खाली उतरते आणि सार्थकला विचारू लागते, सार्थक सर, अहो नक्की आतमध्ये काय चाललंय, तयारी पण मला फुल दिसतीये. त्यावेळी सार्थक म्हणतो, आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजेल. पुन्हा ती विचारू लागते की काय हो सर, हे रेश्मा मॅडमने काय मागवले ज्वेलरी शॉपमधून? सार्थक म्हणतो, आतमध्ये गेल्यानंतर सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील, मला जरा काम आहे, मी मागणं येतो, तुम्ही पुढे जा. ठीक आहे असं म्हणून आनंदी आता घराजवळ येते आणि पाहते तर तेथे खूप छान असं घरातील डेकोरेशन केलेलं असतं. तेव्हा ती विचार करू लागते, नक्की काय असेल इथे, असं म्हणून ती आता पुढे पुढे जाते. तसंच रेश्मा आता समोरून येते आणि आनंदीला आतमध्ये घेऊन जाते. आनंदीला पाहून शकू पुढे येते आणि म्हणते, आनंदीताई तू आलीस? तेवढ्यातच केदार आता मध्ये येतो आणि रेश्माला म्हणतो, रेश्मा हा बोर्ड कसा तयार झालाय बघ ना एकदा.
तेव्हा सर्वजण आता त्या बोर्डकडे पाहतात. आनंदीला समजतं रेश्मा आणि सार्थक सरांची एंगेजमेंट आहे. आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. वृंदा तिला लगेच टोमणा मारत म्हणते, काय पाहिला का हा बोर्ड? अगं चिरंजीव सार्थक आणि रेश्मा यांचा साखरपुडा आता होणार आहे. तुझ्या हातात जे काही पार्सल आहे ना त्यामध्ये दोघांच्या अंगठ्या आहेत. तेव्हा आनंदीला खूपच वाईट वाटतं. तिला पूर्णपणे आता धक्काच बसलेला असतो. शकू आणि बेनारे देखील आनंदीकडे आता पाहू लागतात. तर दुसरीकडे आदर्श हा रूममध्येच अजूनही सार्थकची वाट पाहत असतो. तो म्हणतो, आज सार्थक माझी पुरती वाट लावणार आहे, असं म्हणून तो आता रूममध्येच बसून घेतो. इकडे सार्थक आता शिडीने वर चढतो आणि त्याच्या बेडरूमजवळ येतो. खिडकीजवळ येत आता तो आदर्शला आवाज देतो की ही खिडकी उघड. तेव्हा आदर्शला समजतं सार्थक आला आहे म्हणून तो लगेच पुढे जातो. खिडकी उघडून सार्थकला हात देतो, त्याला आतमध्ये घेतो. त्यावेळी तू इकडून कुठून आलास? तेव्हा सार्थक म्हणतो, मग मेन डोरने आलो असतो तर माझी वाट नसती लागली का? तेव्हा ते दोघेही आता बोलू लागतात. तर आदर्श म्हणतो, अरे मुहूर्ताची वेळ जवळ आली, तू इथे काय करणार आहेस आता? सार्थक म्हणतो, तू पाहतच राहा आता मी काय काय करतो ते, असं म्हणून तो आता तुला म्हणतो, तू आता खाली जा. तेवढ्यातच तेथे शलाका आणि केदार हे दोघेही दार ठोठावत येतात. त्यावेळी आता अरे दार तोडाल ना, एवढ्या जोराजोरात नका ठोठावू, असं सार्थक म्हणतो. तर आदर्शची धांदल उडते. आदर्श तेथेच पाठीमागे लपून बसतो. सार्थक आता दार उघडतो आणि विचारतो काय झालं? त्यावेळी आता शलाका आणि केदार म्हणतात, अरे तुझं अजूनही आवरून झालेलं नाही, मुहूर्ताची वेळ जवळ येत चालली आहे. सार्थक म्हणतो, मला आवरू द्या तर, मी लगेच आवरतोय, असं म्हणून तो आता त्यांना घालवून देतो. तर आदर्श आणि सार्थक दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. इकडे आनंदी आता रडत असते, परंतु ती कुणालाही डोळ्यातील अश्रू दाखवत नाही. तेवढ्यातच अण्णांचा कॉल येतो. तिला अण्णा विचारू लागतात की आनंदी, तू सार्थक सरांच्या घरी गेलीस, मग तिकडे कोणता कार्यक्रम आहे ते तरी सांग. त्यावेळी आनंदी म्हणते, अण्णा अहो आता नाही सांगू शकत मी. त्यावेळी आता अण्णा सारखेच ओरडून विचारू लागतात, अगं सांग ना, तुला आवाज येतोय ना माझा? मालती देखील त्यांच्या शेजारी आता उभी असते. आनंदी आता रडतच म्हणते, अण्णा मी घरी आल्यावर बोलते तुमच्याबरोबर, असं म्हणून ती लगेच फोन ठेवते. त्याचवेळी आता केदार अनाऊन्स करतो की ग्रूम is here, Sarthak राजाध्यक्षाची entry होत आहे. सार्थक आता तेथे येतो. तो खूप छान तयार झालेला असतो. त्यावेळी रेश्मा लाजतच त्याच्याकडे आता पाहू लागते. सार्थक मात्र गालातल्या गालात हसत असतो. वृंदाचं सर्व लक्ष आनंदीकडेच असतं. त्यावेळी आता सार्थक रेश्मासमोर जाऊन उभा राहतो. आनंदी त्याच्याकडे रडतच पाहू लागते. आता आनंदीबद्दल शकू आणि बेनारेंना खूप वाईट वाटतं. आता वृंदा सर्वांना म्हणते, आपण इथे खूप खास कारणासाठी एकत्र आलो आहोत, ते म्हणजे माझा पुतण्या सार्थक राजाध्यक्ष.
आणि त्याची मैत्रीण रेश्मा शेनॉय या दोघांचा आज साखरपुडा होणार आहे. आमच्या घरासाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे. तर इकडे शकू म्हणते, बेनारे सर हे काय आहे, मला अजिबात हे आवडलेलं नाही. बेनारे म्हणतात, हो ना, मलाही शॉकच बसला, परंतु सार्थक सर आनंदी मॅडमवर कधीही अन्याय होऊ देणार नाही हे मला चांगलंच माहीत आहे. आता सुधा सार्थककडे एंगेजमेंट रिंग देत रेश्माला घाल असं म्हणते. त्यावेळी आता सार्थक म्हणतो, हे नाही होऊ शकत. त्यावेळी सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी सुधा हसतच विचारते, काय रे सार्थक, तू असं का बोलतोस? तेव्हा सार्थक म्हणतो, आजपर्यंत मी तुझा शब्द कधी पडू दिलाय का आई? नाही ना, मग आजही मला तुझा हा शब्द पडू द्यायचा नाही, कारण मला ही एंगेजमेंटच मान्य नाही. त्यावेळी सुधा म्हणते, तू असं का बोलतोस? सार्थक म्हणतो, कारण आनंदीबरोबर माझं लग्न झालंय. तेव्हा आता शकू आणि बेनारींना खूप आनंद होतो की सार्थकने आनंदीची बाजू घेतली आणि तिला पत्नीचा दर्जा दिला. त्याचवेळी आता सुधा म्हणू लागते, अरे तुझं हे लग्न म्हणजे नुसती थट्टा होती, कारण तुझं लग्न हे कुणालाच मान्य नाही आहे. त्यावेळी सार्थक म्हणतो, अशी का करतेस? अगं स्त्रीच्या कपाळावरील कुंकू म्हणजे सौभाग्याचं लेणं. त्यांच्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना तेच मी त्यांना घातलं आहे, ते पण तुमच्यासमोर. तेव्हा हे ऐकताच आता सुधाला खूप मोठा धक्का बसतो. तर रेश्माच्या पायाखालची जमीनच सरकते, तिचा पुन्हा एकदा अपमान झालेला असतो. पुढे आता सार्थक म्हणतो, तुमचं लग्न जेव्हा झालं असेल नाही तेव्हा घरातील सर्वजण असतील, त्याचबरोबर नातेवाईक असतील, पण माझं लग्न तर काकूसमोर तुझ्यासमोर झालं, मी तुम्हाला देवासमान मानतो, मग देवाच्या साक्षीनेच माझं लग्न झालं असं मानायचं ना? आणि एक लग्न झालेलं असताना मी दुसऱ्या लग्नाचा विचारच कसा करू शकतो? आता सार्थकने असं बोलल्यानंतर आनंदीला खूप आनंद झालेला असतो. मग नंतर सार्थक आता सुधाला खूप छान प्रकारे समजावून सांगतो. आता सुधाचाही नाईलाज होतो, ती काहीही बोलत नाही. पुढे आता वृंदा म्हणते, तुझं आणि आनंदीचं लग्न झालं असेल, परंतु आम्ही कुणीही मान्य केलेलं नाही आहे. त्यावेळी सार्थक आता खिशातून एक कागद काढतो आणि म्हणतो, हे पहा, हा त्या दिवशीचा पोलीस स्टेशनमधील FIR आणि हा FIR आहे, त्याच्यावर आनंदी आणि सार्थकचं लग्न झालेलं म्हणजे माझं आणि आनंदीचं लग्न झालेलं हे तुम्ही मान्य केलं आहे. त्यावेळी सुधा म्हणते, उगाच शब्दांची चलबिचल करू नकोस, हे बघ पोलीस स्टेशनला जे घडलं आहे ना ते तुलाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे. वेळी सार्थक म्हणतो, अगं मी तुझ्या आज्ञेचं पालन करतोय, ते म्हणजे तू त्या दिवशी म्हणाली होती ना की एका डिवोर्सी मुलाचं लग्न एका डिवोर्सी मुलीबरोबरच होऊ शकतं आणि एका डिवोर्सी मुलीचं मुलाबरोबरच. म्हणून सार्थक हा चक्क सुधाची बोलती बंद करतो आणि तिला तिच्याच शब्दांमध्ये चांगलाच पकडतो. त्यावेळी आनंदी, अक्षू, त्याचबरोबर आदर्श, बेनारे आणि शकूला खूपच आनंद झालेला असतो. हे आता तो म्हणतो, तुझ्यामुळे मी आनंदीला सोडून दिलं, त्यामुळे मी झालो डिवोर्सी. आता रेश्माला खूप राग आलेला असतो. पुढे आता सुधा म्हणते, तू शब्दांचे खेळ करू नकोस. त्यावेळी सार्थक म्हणतो, बिचाऱ्या रेश्मावर मला अन्याय होऊ द्यायचा नाहीये. तर रेश्मा आता पार रडकुंडीला आलेली असते. पुढे आता सार्थक आनंदीकडे जातो आणि तिचा हात हातात घेतो. दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत राहतात.
तर सुधाला आणि रेश्माला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सार्थक हा रेश्माला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु रेश्मा तेथून जाते. त्यानंतर ती सुधा व वृंदाला धमकीच देते की आजचा दिवस मी कधीही विसरणार नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.